Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नाव घेतलं का? कोणाचा संबंध आहे
अरे, नाव सांगायचं कशाला म्हणताय?
नाव घेतलं का मी कुठं?
मॅडम बरोबर पेपरमध्ये कोण होतं?
तसं ऐकून घ्या तुम्ही आता.
तू, मी एवढंच सांगतो तुला, काय तू जर काय शॉर्टकट केला माझ्या बाबतीत वैयक्तिक, तुला गोळ्या घालतो.
नाही नाही, गोळ्या घाला तुम्ही, हरकत नाही. पूर्ण अधिकार आहे तुम्हाला. तुमच्याकडे बंदूकचं लायसन्स आहे, मला माहीत आहे, तुम्ही घालू शकता.
अरे, बंदूक पण आहे.
आहे ना, बंदूक पण आहे.
समजलं ना?
बंदूक पण आहे तुमच्याकडे, मान्य आहे, घालू शकता, आताही घालू शकता.
हा. अरे, म्हणजे काय वेळ किती सहन करायचं?
नाही ना, पण कसं बोलायचं? आरोपी सारखं आहे, गुन्हेगाराबरोबर मॅडम तुम्ही म्हणून.
अरे, किती सहन करायचं? मूर्ख आहे का?
अरे, फोटो यांच्या घेतला काल त्या दिवशी.
मूर्ख आहे. अरे घे रे, नाव घे ना.
तुम्ही घेतलं नाही म्हणून मी
म्हणजे एवढं खालच्या पातळीवर कधी बोललाय काय ना?
मला 2 मिनिटं लागत नाही तुला.
अरे आहे ना, तुम्ही लढा की लढू लागला की मग.
हो, राहू दे शिवाजी, काय घेऊ नका.
हा.
वेडा कुठला? काय आपली हे आहे, संबंध काय आहे?
आम्ही इतक्या वर्ष गप्पच बसले की.
काय आहे? काय ठीक आहे?
अरे मग आता असं बोलतात का मग?
सोडतो काय?
गुन्हेगाराबरोबर फिरतो का म्हणून मॅडमला बोलणार?
हरकत नाही, गोळी घालतो म्हटलं त्याबद्दल धन्यवाद हा.
गुन्हेगार आहेत का? गुन्हेगार आहेत, सिद्ध झाले का?
अरे वेळ तू तसे आणला तर तसं करतो.
मी तेच म्हणतो ना, तुम्ही रिव्हॉल्वर दाखवला त्याबद्दल धन्यवाद. उगाच मीडिया समोर तुमचंच हसू होतंय बघा.
अरे जाऊ दे, मी काय मी घाबरत नाही रे.
नाही नाही, मी घाबरत नाही.
मी घाबरत नाही.
मी घाबरतो.
वेडा कुठला?
मी घाबरतो.
तू हे काय, आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो.
नाही नाही नाही, तुम्ही रिव्हॉल्वर दाखवलं.
रिव्हॉल्वर
रिव्हॉल्वर आणून डोळा दाखव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.